क्या मांगे हैं और किस चीज़ को लेकर एफ I R दर्ज करा गया?
ये एफ I R हमारी जितेंद्र आव्हाड के विरुद्ध है. जितेंद्र आव्हाड जी ने जो आक्षेपक भाषण किया उसके विरुद्ध हमारी एफ I R है. कहते हैं कि जब नाश मनुष्य पर छाता है पहले विवेक मर जाता है. तो ये ये हमको ऐसा लग रहा है कि इनका विवेक मर चुका है, इस तरह की भाषा का प्रयोग कर रहे हैं वो. श्री राम जी जो पूरे हिंदुस्तान नहीं पूरे जगत के आराध्य देवत माने जाते हैं, उनके विरुद्ध इस तरह के का, का संभाषण करना मुझे लगता है कि उनकी मति मारी गई है, बोलते बुद्धि भ्रष्ट हो गई है, उस हिसाब का ये संभाषण था. तो हमने कायदेशीर तक्रार आज दी है इधर कांदिवली पुलिस स्टेशन में शिवसेना विभाग क्रमांक दो की तरफ से, और हमारी एडवोकेट लीगल टीम है हमारी, दलवी साहब है हमारे, अमृता पाटिल मैडम है, ये सब ने आकर अब हम लोगों ने मिलकर यह आज एक एप्लीकेशन दी है इधर, और इसके ऊपर कार्रवाई करने का पूरा आश्वासन दिया है सीनियर पी आई ने, और हमारी मांग है गुना दाखिल करने की.
जितेंद्र आव्हाड के उस वक्तव्य को किस तरह से देख रेख का बाईस तारीख को राम मंदिर का ओपनिंग होना है, उसके पहले इस तरह का बयान देकर वो क्या करना चाहते हैं?
उस उस तरह वही तो यह जो ये अभी यह स्थिति नहीं थी ये भाषण देने की. आगे बाईस तारीख को उद्घाटन है और उसके पहले बोलते ना शांति भंग करने का यह एक संभाषण था, ताकि लोगों में तेड़ निर्माण होवे, जातीय भेदभाव और धर्म का भेदभाव, इस तरह का, का ये संभाषण था. तो हमारी यही मांग है कि उनके ऊपर उचित कार्रवाई होनी चाहिए इसके लिए.
पुलिस ने अगर जो एफ I R दर्ज नहीं किया या फिर कोई कार्रवाई नहीं किया तो आगे का अगला कदम क्या है?
पुलिस ने कार्रवाई पुलिस कार्रवाई करने के लिए ही प्रशासन बैठा है और हमने कायदे से उनको आज एप्लीकेशन दी है. अगर उसके उपरांत अगर कुछ नहीं हुआ तो आगे और भी हमारे रास्ते खुले हैं, हमारी एडवोकेट लीगल टीम है, हमारी लीगल टीम उसके ऊपर पूरा काम करेगी.
अच्छा, आपको क्या लगता है जितेंद्र आव्हाड के इस तरह के बयानों के पीछे किसका हाथ हो सकता है? क्या शरद पवार का भी हाथ हो सकता है? क्योंकि पार्टी में तो
देखिए, ये बयानों के पीछे हाथ पाँव तो नहीं मालूम, पर उनकी मानसिकता, इस बयान से उनकी मानसिकता मालूम गिरती है कि कई किस तरह की मानसिकता है उनकी.
ठाकरे।
अ, माननीय मुख्यमंत्री आपल्या राज्याचे, महाराष्ट्र राज्याचे माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब ज्या मुद्द्यावरती ती जी तिढी सोडून आलेले होते हिंदुत्वाच्या, त्या हिंदुत्वाच्या मुद्द्यासाठी आणि हिंदुत्व हिंदू अ, धर्मासाठी म्हणून त्यांनी जो पाऊल उचललेला होता त्याला आज आम्ही अ, आमच्या अ, हिशोबाने हातभार लावायचा आणि त्यांच्या आदेशानुसार आणि त्यांच्या अ, देखरेखीमध्ये आम्ही आज legal cell, Shiv Sena legal cell जो आहे त्यांनी ॲप्लिकेशन दिलं आहे लालूभाईंच्या थ्रू. आणि आव्हाडांचं बोलायचं झालं तर ते नेहमीच बरळत असतात आणि ह्यापुढे जर कोणी असं हिंदू धर्माच्या विरुद्ध कोण काय बोललं तर आम्ही ते सोडणार नाही. आम्ही लीगली कायदेशीर, आम्ही काय असं शिव्यागाळ्या वगैरे काही करणार नाही, पण हिंदू धर्माच्या आणि हिंदू लोकांना जर आस्थेला जर धक्का लावायचा प्रयत्न केला कोणी असू दे तर आम्ही त्याच्यावरती लीगल ॲक्शन घेणार.
तुम्हाला काय वाटतं, आव्हाडच्या मागे कोणाच्या पाठीशी कोणाचा हात आहे का या बयान जे त्यांनी बोलले ते?
हात आहे नाही आहे हे त्यां ते काय बालबुद्ध नाही आहेत की त्यांना कळत नाही की काय बोलायचं वगैरे. ते ब जे काय ब पूर्वी पण त्यांनी महापुरुषांच्या विरुद्ध स्टेटमेंट्स केलेले आहेत. त्यांना फक्त असं आहे की हिंदू आणि जाती धर्मी धर्म फायटिंग करून हे करायचं आहे त्यांना.
याच्यात कसं आहे की जितेंद्र आव्हाडांना बावीस जानेवारीला जो होऊ घातलेला मंदिराचा कार्यक्रम आहे उद्घाटनाचा, त्याच्यापूर्वी समाजामध्ये तेढ निर्माण करावी, हिंदूमध्ये भांडणं व्हावी आणि तो कार्यक्रम डिस्टर्ब व्हावा अशा त्यांच्या भावनेने त्यांनी जाहीर कार्यक्रमात हा वक्तव्य केल्यानंतर आम्ही माननीय शिवसेना प्रमुखांचे कट्टर शिवसैनिक असल्यामुळे हिंदुत्ववादी विचारांचे आमचा वारसा घेऊन आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब मुख्य नेते आहेत, त्यांच्या आदेशाने आम्ही सर्वत्र मुंबई महाराष्ट्राभर सर्व शिवसैनिक वेळोवेळी सर्व पोलीस स्टेशनना आम्ही निवेदन देऊन जितेंद्र आव्हाडांवर कारवाई करावी, त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, समाजामध्ये तेढ निर्माण करून समाजामध्ये भांडण निर्माण करून दंगली घडवायच्या आणि त्याचं खापर आम्ही सत्ताधारी असल्यामुळे आमच्यावर आमच्या देश देशातील नेतृत्व करणाऱ्या नरेंद्र मोदी साहेबांच्या या प्रशासनामध्ये गोंधळ निर्माण करण्याचा जो प्रयत्न चालू आहे विरोधी खासदार, तो उधळून लावण्याचा हा आमचा प्रयत्न आहे. प्रशासनाने याच्यावर कायदेशीररित्या त्यांच्यावर गुन्हा दाखल करणं गरजेचं आहे. समाजामध्ये तेढ होते, दोनशे पंच्याण्णव ए खाली त्यांच्यावर गुन्हा दाखल होणार आहे, व्हावा अशी आमची मागणी आम्ही.